On twenty-sixth January nineteen fifty, the Constitution in India come into force. The Constitution is the supreme law of India. We should always respect our Constitution. On twenty-sixth January, the President of India hoists the national flag in New Delhi. We should understanding the importance of this day. I am proud to be an Indian and I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
Thank you Sarthak very very much. सार्थकने इंग्रजीमध्ये अतिशय सुंदर भाषण केलेलं आहे. ते सोपं नाही बरं इंग्रजीमध्ये भाषण करणं आणि ते पाठ करणं आणि सर्वांच्या समोर म्हणून दाखवणं. त्याला सुद्धा काय लागते? डेअरिंग लागते, त्याला सुद्धा अभ्यास लागते, मेहनत करावं लागते. यानंतर आहे दुसरा नंबर आपली स्वरा जामोदेकर आपल्या समोर येत आहेत भाषण घेऊन.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा सजल जामोदेकर आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. जय हिंद, जय भारत.
स्वरा ही तिसरीची विद्यार्थी, छोटंसंच भाषण आहे पण अतिशय सुंदर पद्धतीने त्याने सादर केलेलं आहे. यानंतर स्वराच्या नंतर नंबर आहे अनुष्का जामोदेकर.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का गोविंद जामोदेकर. आज सव्वीस जानेवारी आहे. आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. या दिवशी भारत एक प्रजासत्ताक दिन बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. मला भारतीय असण्याचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
छान अनुष्का. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण आज फोटो ठेवतो संविधानात निमित्त प्रजासत्ताक दिनाला, कारण देशाचं संविधान जेव्हा अस्तित्वात आलं त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा रोल खूप महत्वाचा होता. त्यांनी संविधान सभेचे सर्व सभेचे अध्यक्ष होते आणि रात्रंदिवस मेहनत करून त्यांनी आणि त्यांच्या सोबतीस कमिटीने आपल्या देशाचं संविधान तयार केलेलं आहे आणि ते संविधान आपल्या देशभर पूर्ण अंमलबजावणी त्या संविधानाची केली जाते आणि आज त्या संविधानावर आपण सर्वजण चालतो. जे काही आपल्या देशाचा कारभार, राज्याचा कारभार, प्रशासनाचा कारभार चालतो ते आपल्या संविधानाच्या कलमाच्या आधारे, नियमाच्या आधारे, त्याच्या आधारे आपण आज चालत आहोत. यानंतर पुढचं भाषण आहे सुजाता मेघेवाड.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सुजाता दशरथ मेकेवाड. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळवाडी. मी इयत्ता पाचवी शिकते. ना पूछो जमाने से, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामना. जैसा कि हम सभी जानते हैं, आज छब्बीस जनवरी है और हम सभी यहाँ अपने देश का छिहत्तरवां गणतंत्र दिवस मनाने के लिए उपस्थित हुआ है. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा भारत देश ब्रिटिश शासन से आजाद हुआ था. हालांकि भारत का संविधान छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को लागू हुआ था. तब से हर साल हम गणतंत्र दिवस मनाते हैं. हमारे देश का संविधान विश्व का सबसे बड़ा लिखित संविधान है. डॉक्टर भीमराव आंबेडकर जी को हमारे संविधान का जनक माना जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
टाळ्या. सुजाताला सर्वांनी शुभेच्छा द्या. सुजा सुजाताने तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्या संविधान दिनाचा प्रवास कसा आहे बघा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि आज सव्वीस जानेवारीला संविधान अस्तित्वात आलं. या पाच सहा महिन्याच्या काळामध्ये आपल्याकडे कोणतीही कलम नव्हती किंवा कोणताही नियम नव्हता की कोणत्या पद्धतीने शासन चालवायचं, कोणतं हे करायचं, कसं चालायचं, राज्य कसं चालवायचं. सर्व मसुदा तयार केला आणि आजपासून सव्वीस जानेवारीपासून ते लागू झाले. यानंतर येत आहे आपलं इंग्रजी भाषण घेऊन भरत मेकेवाड.
Is twenty-sixth January. We are celebrating seventy-sixth Republic Day of India. At first, I wish you all a very happy Republic Day. It is a very proud day for our country. On this day, the Constitution of our country come into effect. It is a national holiday in India. This day gives the message Jai Hind, Jai Bharat.
Thank you भरत. इंग्रजीमध्ये भाषण केलेलं भरतने. इंग्रजांचं आपल्यावर राज्य होतं, त्याच्याच भरतवर काय इफेक्ट पडला काय असं वाटायले. हं? यानंतर श्रुती मेकरकर.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रुती श्यामसुंदर बेकरकर आहे. वर्ग तिसरा, शाळेचे नाव जी प प्रा शाळा कोळवाडी. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. या दिवशी भारत एक प्रजासत्ताक देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत.
हा दिवस आपल्याला शांतता आणि एकते शिकवतो. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
धन्यवाद श्रुती. यानंतर पियुष.
Good morning everyone. My, my name is Piyush. Today is twenty-sixth January. I, I wish you all a very Republic Day. Republic Day is national festival. Our constitution come into force on twenty-sixth January nineteen fifty. Our constitution uh, now, now uh, Delhi. I love my country. Jai Hind, Jai Bharat.
धन्यवाद. यानंतर पुढचं भाषण घेऊन येत आहे इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी सपना जामोदेकर.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सपना हरिपाल जामोदेकर. आज सव्वीस जानेवारी रोजी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पद्धतीने भारतात संविधान लागू झाले. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
Thank you Sapna. सर्वांना एकता आणि बंधुभावाचा संदेश सपनाने दिलेला आहे. आपल्या देशामध्ये विविधतेमध्ये एकता आहे. काश्मीर पासून ते कन्यारी कन्याकुमारीपर्यंत आपल्या देशामध्ये वेगवेगळी विविधता आहे. वेगवेगळे पोशाख, वेगवेगळे अन्न, वेगवेगळी घरे, अशी वेगवेगळ्या प्रकारची विविधता आपल्या देशामध्ये आहे. तरी सुद्धा आपला देश सर्व देश एकसंध आणि एक समतेने नांदतो राहतो, याची शिकवण आपल्याला सपनाने तिच्या भाषणातून दिलेली आहे. यानंतर आपलं भाषण घेऊन येत आहे दत्तराज.
Good morning everyone. My name is Datraj. Today is twenty-sixth January. We are celebrating seventy-seventh Republic Day. At first, I wish you all a very happy Republic Day. Uh, Republic Day is a national festival to India. On this day, the Constitution to come into force nineteen fifty. Uh, in, to India became a secular and I love my country. Jai Hind, Jai Bharat.
Thank you. टाळ्या वाजवा दत्तराजला शुभेच्छा. बघा, एका दुसरीचा विद्यार्थी आहे फक्त, दुसरीचा, दुसरीच्या मानाने डेअरिंग भरपूर झाली. आम्हाला दहावीपर्यंत येत नाही असं बोलायला, दहावी दहावी ते दुसरीलाच एवढंच, त्या मानाने छान करायला. चला, यानंतर राजनंदिनी दिवटेवाड.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नंदिनी. आज सव्वीस जानेवारी रोजी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करतात. प्रथम सर्व प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
कधीही पुढे न येणारे काही विद्यार्थी आहेत, कधी बोलू शकत नाही, अशा विद्यार्थ्याला बोलतो करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. असे सुद्धा विद्यार्थी बोलायला चालू केले आहेत. यानंतर पुढचं भाषण सोनाक्षी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोनाक्षी नारायण माविलाड आहे. आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, झंडा ऊंचा रहे हमारा. धन्यवाद.
धन्यवाद. सोनाक्षी एका दुसरी मधली विद्यार्थिनी आहे. विजय विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. तिरंगा झेंडा सदा आपला लहरत राहो, उंच राहो, असा संदेश आपल्याला सोनाक्षीने दिलेले आहे. एकदा दुसरीची विद्यार्थिनी आहे, चांगलं बोलायचा प्रयत्न करत आहे. यानंतर भाषण आहे, खणखणीत भाषण घेऊन येत आहे आपला भावेश लाड.
Good morning everyone. My name is Bhavesh. Today is twenty-sixth January. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival on twenty-sixth January nineteen fifteen. Our Constitution come into hand. We shall we should respect our Constitution. We I am proud to be Indians. I am I am I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
धन्यवाद भावेश. भावेशने इंग्रजीत भाषण केलेलं आहे. सर्वांना थोडंसं बोर झालेलं आहे. थोडासा एक विरंगुळा म्हणून आप- म्हणून आपण काय करूया, आपल्या राष्ट्रीय जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत, स्वस्थ भारत मिशन कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला एक कुष्ठरोग प्रतिज्ञा वरून प्रशासनाने घेण्यास सांगितलेली आहे. आपल्या देशातून कुष्ठरोगाचं जवळपास अं, निर्मूलन झालेलंच आहे. आता कुष्ठरोगाचे वि- आपल्याला रुग्ण आढळत नाहीत, तरी पण लाखात एखादे रुग्ण असो किंवा सावधगिरी म्हणून शासनाने काय केलं आपल्याला की कुष्ठरोग निर्मूलनावर काम करण्यास सांगितलेलं आहे. सर्वांना मी कुष्ठरोगाची शपथ देऊ इच्छितो. त्यासाठी आपण सर्वांनी, विद्यार्थी, गावकरी मंडळी सर्वांनी उभे राहायचं जागेवर, स्टँड अप, आणि सर्वांनी आपल्याला शपथच्या याच्यामध्ये.